मी एक रुपया मानधन कुठल्याच प्रकारचं आत्तापर्यंत घेतलं नाही. गाडी भाडंसुद्धा नाही, डिझेलसुद्धा नाही. मला राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून जर असं माहिती मिळाली की समाज बांधवावर अन्याय झाला किंवा काही प्रश्न आहे, मी तिथं जातो. कुणाचा चहा पित नाही, कुणाचा रुपया घेत नाही. 100% समाजासाठी झोकून दिलंय. मला आठवतं, मी नेमकीच पोलीस खात्याची नोकरी सोडली होती आणि एक माझा हात थोडासा हे झाला होता, माझ्या गळ्यामध्ये असा बेल्ट बांधलेला होता आणि राजेश टोपे त्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि आमच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर, तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना मी जाफराबादच्या चौकात त्यांची गाडी अडवली होती. त्यावेळेस मला वाटतं मला फारसे लोक ओळखत नसतील, फक्त लोकांना माहिती होतं की हे पोलीस खात्यात आहे, नोकरीला लागलेलं आहे, पण माझं सामाजिक कार्य कोणाला माहिती नव्हतं. माझ्या आयुष्यातलं ते पहिलं आंदोलन. मी त्यावेळेस ती गाडी अडवली आणि राजेश टोपे साहेबांना विचारलं की आमच्या आरक्षणाचं काय? तिथून हा आरक्षणाचा प्रवास सुरू झालेला आहे लढ्याचा.